गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गजवदना श्री लंबोदरा, सिद्धी विनायका भालचंद्रा, हेरंबा शिवपुत्रा, विघ्नेश्वरा अनाथ बंधू. सर्वप्रथम आपणा सर्वांना माझा नमस्कार. आज आपल्या शब्द विनायकी या मालिकेचा तिसरा भाग. मालिकेच्या दुसऱ्या भागात आपण वैशाख शुक्ल चतुर्थीची माहिती पाहिली. आज आपण ज्येष्ठ चतुर्थीची माहिती आणि महात्म्य पाहणार आहोत. विनायकी चतुर्थी व संकष्ट चतुर्थी व्रत हे आपणा सर्वांना माहीत आहे, पण व्रतपद्धत आणि उपास शक्य नसेल तर गणेशाची सकाळी स्नान करून मनोभावे पूजा करावी. पूजा अर्चा झाल्यानंतर ओम सिद्धिविनायकाय नमः, ओम गं गणपते नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. अथर्व शीर्ष म्हणून गणेशाची पूजा करावी. या स्तोत्राची स्पष्ट उच्चारासह एकवीस किंवा सहस्र आवर्तने केली असता वाचा सिद्धी येते असा गणेश भक्तांचा अनुभव आहे. महात्म्य. वशिष्ठ महामुनी दशरथ राजाला ज्येष्ठ शुक्ल चतुर्थीचे महात्म्य सांगताना म्हणाले की, राजा दशरथा, आंध्र प्रदेशातील शेषपुरात राहत असलेल्या कर्दम राजाबद्दल मी आता तुला सांगणार आहे. कर्दम राजा पराक्रमी, शस्त्रास्त्र निपुण व धर्मपरायण असा राजा होता. राज्यातील प्रजाजन सुखी, आनंदी आणि सुरक्षित होते. सगळं काही आनंदात चाललं असताना अचानक राजाला प्रमेह नावाचा रोग झाला. त्यांच्या अंगाचा सतत दाह होऊ लागला. मलमूत्र विसर्जनाची वेळही त्यांना अग्निसारखा दाह होऊ लागला. या दाहामुळं काही वेळा त्या क्रियाही बंद पडत. या आजाराच्या यातना राजाला असह्य होऊ लागल्या. वैद्यांनी अनेक प्रकारची औषधे दिली, पण रोग काही केला बरं होईना. काय करावे राजाला कळेना. जावे तर कुठे जावे? शेवटी राजाने असा विचार केला की आता आपण आता राज्यात राहायला नको, म्हणून राजा आपल्या धर्मपत्नीसह दूर वनात निघून गेला.
त्या ठिकाणी सिंह, वाघ, अनेक हिंस्त्र प्राणी राहत होते. अशा वनातून दर मजल करीत जात असताना त्यांच्या सुदैवाने त्यांना भारद्वाज नावाचे ऋषी तिथे भेटले. ऋषीला पाहताच राजाने त्यांना साष्टांग दंडवत घातले. सतत होणाऱ्या दाहामुळे जमिनीवर पडूनच ते आक्रोश करत होते. राजाने आत्तापर्यंत काय घडले ते सर्व काही ऋषींना सांगितले. हे सर्व ऐकून भारद्वाज ऋषीला वाईट वाटले. त्यांचे अंतःकरण हेलावले. राजाची अशी अवस्था पण ऋषी म्हणाले, राजा, मी अंतर्ज्ञानाने तुझ्या दुःखाचे कारण काय आहे ते पाहतो. त्यांनी काही वेळ ध्यान लावले. तेव्हा त्यांच्या असे लक्षात आले की शेषपुरात म्हणजे राजाच्या राज्यात चतुर्थीचे व्रत नष्ट झालेले आहे. तसे आचरण कोणी करत नाही. ऋषीने राजाला काय झाले आहे ते सांगितले. त्यावेळी राजा म्हणाला, ऋषी, यावर काही उपाय आहे का? राजाला सांगताना ऋषी म्हणाले की राजा, तुला वरद चतुर्थी शुक्ल चतुर्थीचे व्रत कसे करावे ते सांगतो. व्रत केल्याने काय लाभ होतो हेही सांगतो. तसेच या व्रताने प्रत्यक्ष गणेशाची कृपा प्राप्त होते हेही सांगितले. आणि राजा, हे चतुर्थीचे व्रत कोणी न केल्यामुळे तुला हे दुःख भोगावे लागत आहे. हे सांगितल्यानंतर ऋषी म्हणाले की राजा, माझ्यावर गणेशाची कृपा कशी झाली ते मी तुला आता सांगतो. पूर्वी मी तपश्चर्या करीत असताना मला अंतर्ज्ञान प्राप्त झाले आणि हो, मला योग शांतीही प्राप्त झाली. पण नंतर मी अशांत झालो. का झालो, कशामुळे झालो मला काही कळाले नाही, पण मी प्रचंड अशांत झालो. आणि राजा, तेव्हा मला रैवत नावाचे महायोगी भेटले. त्यांनी सांगितले की गणेश ब्रह्मण्यपती आहेत, त्यांची तू भक्ती कर, तुला शांती लाभ होईल. रैवतांनी मला विधिवत एकाक्षर मंत्र दिला.
मी रैवतांची पूजा केली. त्यांनी सांगितल्याप्रमाणे एकाक्षरी मंत्राचे दहा वर्ष अनुष्ठान केले. प्रत्यक्ष भगवान गणेश माझ्यासमोर प्रगट झाले. त्यांना समोर बघून मी त्यांची अष्टनाम स्तोत्रांनी स्तुती केली. गणेशाने प्रसन्न होऊन मला आशीर्वाद दिला. राजा, मी तुला आता व्रताची माहिती दिली. आता गणेशाच्या अष्टाक्षरी मंत्र देत आहे. ओम गं गणपते नमः. राजा, प्रजाजनासह या व्रताचे तू पालन कर. ज्येष्ठ शुद्ध चतुर्थीला व्रत कर, असे सांगून भारद्वाज ऋषींनी राजाला आशीर्वाद दिला. कर्दम राजा आपल्या राज्यात परत आला. राजा आलेला बघून सर्वांना आनंद झाला. ऋषींनी सांगितल्याप्रमाणे राजाने वरद चतुर्थीचे व्रत केले. त्या व्रताच्या प्रभावाने, आचरणाने प्रजा सुखी झाली. राजाचा आजार बरा झाला. कर्दम राजाने मुलाला गादीवर बसवले आणि राणीसह वनात गणेश उपासना करण्यासाठी निघून गेले आणि उपासनेतच ते तिथे राहिले. आज आपण इथेच थांबत आहोत. परत भेटूया आषाढी शुक्ल चतुर्थीला. भक्त पालका करी करुणा वरदमूर्ती तू गजानना, परशुहस्ता सिंदूरवर्णा विघ्ननाशका विश्वमूर्ती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक व सबस्क्राईब करा.